नमस्कार मंडळी, मी श्रीकांत देवल, गोस्ट गावाकडची म्हणजे S for श्रीकांत देवल. आज मी तुम्हाला आंब्याचं सारची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर मग आता आपण त्या लागणारं साहित्य आहे त्याच्याकडे आपण आता वळूया. तर हे बघा, मी 4 हिरवे आंबे शिजवून त्याचा गर काढून घेतला आहे. हळद, कोथिंबीर, राई जिरं, मिरच्यांचे तुकडे, साधारण 4 मिरच्या आहेत मोठ्या, आणि हे खोबरं आहे आणि आलं लसूण पेस्ट आणि पातेल्यामध्ये तेल फोडणीसाठी. तर आता आपण पहिलं प्रथम फोडणी करूया.
2 चमचे तेल,
हळद टाकूया. आणि मिरच्या टाकूया. आणि लसूण पेस्ट टाकूया अंदाजे एक हात चमचा. जरा ढवळूया. थोडंसं चवीला आपण ह्याच्यात मीठ टाकू. हे बघा, मिरची होती आणि ती मिरची शिजवून घे. आता आपण हा दाखव, हा आता आपण आंब्याचा गर काढलेला आहे शिजवून, तो आपण त्याच्यात ॲड करू.
आंब्याचा सार. पाणी सुटलं.
पाणी सुटलं. आणि एक खोबरं आहे ते पण आपण त्याच्यात ॲड करू वरून. जरासा आंबटपणा कमी यायला तुम्ही ह्याच्यामध्ये साखर किंवा गूळसुद्धा घालू शकता. मी थोडंसंच टाकलं आहे खोबरं, साधारण अर्धी वाटी. आणि आपण वरून कोथिंबीर टाकू लगेच. हातानेच कुस्करलेल्याचा स्वाद चांगला येतो. मला हातानेच कुस्करून आवडते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही चिरून टाकू शकता.
आंब्यांचं आंबटपणावरती आहे. जर कमी आंबट असतील तर तुम्ही साखर जास्त असतील तर साखर वगैरे टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. जरा ह्याला कड येऊ दे, तिथपर्यंत आपण थोडंसं झाकण ठेवू. 5-10 मिनटं वाट बघूया. तर मंडळी, साराला आपल्या उकळा आलेला आहे. हा बघा, आपण आता याची थोडीशी चव घेऊन बघू काय हवं आहे का त्याच्यात मीठ वगैरे.
एक तर तोंडाला पाणी सुटलेलं होतं.
चांगलं झालंय. आंबा थोडासा तुरट आहे कारण तो कवळा होता जरा.
ऐका.
तर मंडळी, अशाच नवीन नवीन रेसिपी बघत राहा. हल्ली रेसिपी खूप येत आहेत, कारण साध्या सोप्या रेसिपी दाखवायचं असं आम्ही ठरवलेलं आहे, जेणेकरून त्या सहज होतील अशा. तर मग चला तर मग bye bye. Like, share, subscribe करा.